भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ बदलापूर शहरात सोळा मे रोजी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. बदलापूर पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही परिसरात ही रॅली काढण्यात आली होती. पश्चिमेकडील स्वामी समर्थ चौकामध्ये तर माजी नगरसेविका निशा घोरपडे व समाजसेवक सागर घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. विशेष म्हणजे या चौकात महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचेही प्रचार कार्यालय आहे. त्यांच्याच प्रचार कार्यालयासमोर हे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी जेसीबीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात फुलांची उधळण करत घोषणाबाजी देत माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या माध्यमातून उमेदवार कपिल पाटील यांना विजयाच्या आगाऊ शुभेच्छा देण्यात आल्या.
काय वाटतं, एवढा एवढी मोठी गर्दी बघून काय वाटतं, काय चित्र असणार आहे चार जूनला?
पार्टीचा. तू पाहू शकते श्रद्धा, काय चित्र असणार आहे. एवढा सर्व मोठा जनसमुदाय आज साहेबांचा प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. याच्या डबल मतदान साहेबांना होणार आहे, त्यामुळे नक्कीच साहेब पुन्हा हॅट्रिक करणारच आहेत आणि पुन्हा ते मोदींची सोबत जाऊन संसदेत त्यांचं कामकाज सुरू करणार आहेत. साहेबांना आम्ही आजच विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण बघतोय विजयाच्या ऍडव्हान्स शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जात आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.